शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. संगमनेर शहरामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम राबवली गेली. यामध्ये शिवाजी पुतळा ते सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाची भिंत या ठिकाणी रोजीरोटी कमवून हातगाड्यांवर दुकान लावणारे बारदानवाले आणि इतर काहीजण आपला व्यवसाय करून उदरनिर्वाह करत होते. या 15 ते 20 लोकांना मुख्याधिकारी टार्गेट करतायत. त्या लोकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर आलेला असून एक महिन्यापासून ते लोक घरी बसलेत. प्रत्येक व्यक्तीवर घराची जबाबदारी असून घरखर्च आणि घरातील आजारी व्यक्तींच्या औषध पाण्याची चिंता त्यांना भेडसावतीय. त्या संबंधितांना त्या ठिकाणी हातगाड्यांवर दुकाने लावण्यास परवानगी द्यावी आणि 2 दिवसाच्या आतमध्ये जर आदेश दिले नाही तर आम्ही लोक उपोषणाला बसू, असा इशारा यावेळी प्रहार टपरीधारक संघटनेनं दिलाय.
आम्ही अर्धा तास मागितलं तुम्ही एक तास
एक तास द्या, एक तास घ्या तुम्ही, काय अडचण नाही.
मला मीटिंग होऊ द्या, मी काढून घ्यायला सांगते सगळ्यांना.
साहेबांना भेटा आणि तुम्ही एक तासामध्ये काढून ठीक आहे.
हो, मान्य आहे ना मला.
नाही तर मी साहेबांशी बोललो आता, साहेब म्हणतात गुन्हा दाखल करा. म्हटलं सर ते स्वतःहून काढून घ्यायला तयार आहे, तुम्ही एकदा चर्चा करा. ठीक आहे, तुम्ही भेटा आणि काढून घ्या एक तासात.
चर्चा होऊ द्या ना. तुम्हाला अतिक्रमण काढायचं आहे. ए ओ, जडदाना करू नको.
तक्रारी येतात म्हणून काढावं लागतं. इतक्या दिवस आम्हाला अडचण होती, तुम्हाला चांगलं माहिती आहे, वर्षानुवर्षे चालू होतं, बरोबर.
अहो सर, एक मिनिट सर, त्या दिवशी तिथं दुकान लागली, एक ट्रक खालून बाई मी ओढली, माझ्या मालाची नुकसान झाली.
काही ऍक्शन झालं आम्ही स्वतः जातो आम्ही.
कोणत्या डिपार्टमेंटचा अधिकारी नसतो तिथं ओढायला.
रस्त्यावर अधिकारी उभे असतात का असं ओढायला?
अहो, पोलीस स्टेशनला कॉल केला, माझ्याकडे नंबर आहे, तर एक तासानंतर आले.
हे बघा, असं काही पावलोपावली उभे नसतात अधिकारी किंवा पोलीस, बरोबर ना?
हा, नसतात ना.
जो नागरिक उभा असतो त्याचं कर्तव्य आहे प्रत्येकाचं.
मग अहो, महिलेची छेड झाली तर आम्ही उभे असतो.
तेच मला म्हणायचं, तेच होतात तिथं घटना, त्यामुळेच काढायची चालू आहे.
हा, नाही नाही.
प्रहार टपरीधारक संघटनेनं नगरपरिषदेचे मुख्याधिकारी यांना हे निवेदन दिलंय. या निवेदनावर सुचिता निलेश ठाकूर, मोरेश्वर परदेशी, सोमेश्वर परदेशी, देविदास वराडे, विनायक कानकाटे, प्रसाद खांडरे, संग्राम देशमुख, मोहन जनवेजा, नासिर शेख, रवींद्र कानकाटे, बाळासाहेब लिंगायत, बाळासाहेब धात्रक, जालिंदर लहामगे, ऋषीप्रसाद लहामगे, संजय म्हेत्रे, संदेश वैराळ, बंटी जनवेजा, अक्षय साळवे, संजय साळवे, गोविंद खांडरे, खाजा शेख, अमोल मिश्रा यांच्या सह्या आहेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.